काही राजकीय बातम्या पाहूयात. उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत आज विदर्भातल्या नेत्यांचे शिवसेना शिंदे गटात प्रवेश झाले. त्याचवेळी आपले पुढचे इरादे काय आहेत हे एकनाथ शिंदेंनी स्पष्ट केलंय. एकीकडे ठाकरेंची सेना निकामी करण्याचा विडा जणू शिंदेंनी उचललाय, तर दुसरीकडे जे राहिलेत त्यांना सोबत घेऊन निकराचा लढा देण्याचा ठाकरेंचा इरादा आहे. जसजशी महापालिका निवडणूक जवळ येईल तशी या शिंदेंविरुद्ध ठाकरे या संघर्षाला आणखी धार येणार आहे. या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी या दोघांचे प्लान काय आहेत, दोघां दोन्ही सेनांची रणनीती काय आहे, आपण पाहूयात.
लेकिन एक बार कमिटमेंट कर दी तो फिर वो कमिटमेंट को फिर भूलना नहीं.
लोकसभेत खासदार संख्येत ठाकरे सेनेशी बरोबरी आणि विधानसभेत आमदार संख्येच्या बाबतीत सरशी साधल्यानंतर महापालिका निवडणुकांमध्येही ठाकरेंना धोबी पछाड देण्याची रणनीती एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं आखली आहे आणि हा डाव टाकला जाणार आहे मुंबई महापालिकेच्या आखाड्यात. कारण मुंबई महापालिकेतली सत्ता ही उद्धव ठाकरेंसाठी जणू ऑक्सिजन आहे. त्यामुळे मुंबईत या ठाकरेंच्या बालेकिल्ल्यातच त्यांना चारी मुंड्या चीत करण्यासाठी एकनाथ शिंदे कामाला लागले. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून ठाकरेंचे मुंबईतले जास्तीत जास्त नगरसेवक फोडण्याचा धडाका शिंदेंनी लावलाय. आता तर उद्धव ठाकरेंचे निकटवर्तीय मानले जाणाऱ्या माजी आमदार विनोद घोसाळकरांच्या सुनबाईंनाच पक्षात घेण्याचा शिंदेंचा प्रयत्न आहे. विशेष म्हणजे शिंदेंच्या शिवसेनेत जाण्यासाठी घोसाळकर यांच्या सुनबाई तयार असल्यानं घोसाळकर कुटुंबात कलह पेटलाय. अखेर या कलहात मध्यस्थी करण्यासाठी ठाकरेंनी घोसाळकरांना मातोश्रीवर बोलावून घेतलं.
आता कसं आहे ती सुनबाई सांगू शकेल, पण काही लोकांचे फोन येतात. जसं या मुंबई शहरामध्ये यांचे दलाल निर्माण झालेले आहेत शिंदे गटाचे, त्या एकेकाला पकडतात आणि त्या पद्धतीनं ती पाच वर्षे महानगरपालिकेत होती, ती काम करते. ऑफर तर आहेत, या नाकारता येणार नाही. ऑफर तर दोन्ही बाजूनी आहेत.
दोन हजार सतरा साली झालेल्या मुंबई महापालिकेच्या शेवटच्या निवडणुकीत ठाकरेंचे चौऱ्याऐंशी नगरसेवक निवडून आले होते. त्यानंतर मनसेचे सात पैकी सहा नगरसेवक गळाला लावत ठाकरेंनी नगरसेवकांची संख्या नव्वद पर्यंत वाढवली. यापैकी तब्बल बेचाळीस नगरसेवक शिंदेंनी आपल्या तंबूत खेचून आणले. तसंच आणखी काही माजी नगरसेवक पक्षात आणण्याचा शिंदेंचा प्रयत्न आहे.
मुंबई महापालिकेप्रमाणेच ठाकरेंची ताकद असलेल्या राज्यभरातल्या इतरही महापालिकांमध्ये शिंदेंची हीच रणनीती असणार आहे. त्यामुळे मुंबईत सातत्यानं पक्षप्रवेश सोहळे आयोजित करून डझनवारीनं पक्षप्रवेश करवले जात आहेत. आजही नाशिकसह विदर्भातल्या काही महत्त्वाच्या नेत्यांचा आणि माजी नगरसेवकांचा पक्षप्रवेश पार पडला.
सगळ्या महापालिका आपण महायुतीने जिंकल्याच पाहिजे आणि म्हणून आता पुढची लढाई जी आहे आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांची आहे आणि तिथं देखील महायुतीचा भगवा झेंडा आपल्याला फडकवायचा आहे. यासाठी आजपासून सगळे सज्ज व्हा आणि एक संकल्प आपण करूया की येणाऱ्या सार्वजनिक निवडणुका ज्या आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्या देखील आपल्याला मोठ्या ताकदीने जिंकायच्या आहेत. दररोज प्रवेश होत आहे, एकही दिवस असा खंड पडत नाही की उलट लोकांना आता प्रवेशाला वेळ आपल्याला तारखा ज्या देत आहेत, वेटिंगला खूप लोक आहेत.
एकीकडे शिंदेंनी ठाकरेंच्या राजकीय अस्तित्वावर शेवटचा घाव घालण्याची तयारी केलेली असताना ठाकरेंनीही उरल्या सुरल्या शिलेदारांना सोबत घेत मुंबई महापालिकेची शेवटची खिंड लढवण्याचा निर्धार केलाय. दोन हजार सतरा साली मुंबई महापालिकेत असलेल्या ठाकरेंच्या नव्वद नगरसेवकांपैकी किमान पस्तीस नगरसेवक ठाकरेंसोबत आहेत. या पस्तीस नगरसेवकांना आगामी महापालिकेत ठाकरे गटाच्या वतीनं हमखास महापालिका निवडणुकीत उमेदवारी मिळेल. याशिवाय उर्वरित वॉर्डात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे स्थानिक शाखा प्रमुख आणि महिला संघटकांना उमेदवारी दिली जाणार आहे. मुंबई महापालिकेत शिंदे विरुद्ध ठाकरे हा सामना रंगेल, पण भाजपनेही स्वबळावर मुंबई महापालिका काबीज करण्याच्या दृष्टीनं पावलं उचलायला सुरुवात केली आहे. तिकडे मनसेच्या राजकीय वाटचालीचाही अंदाज काही केल्या येत नाहीये. हे संपूर्ण चित्र पाहता मुंबई महापालिका ही उद्धव ठाकरेंसाठी ऍसिड टेस्ट असणार यात शंका नाही. भाग्यश्री प्रधानसह देवेंद्र कोल्हटकर, N D T V Marathi, Mumbai.